नमस्कार. भात उरला ना तर फोडणीचा भात, फ्राईड राईस किंवा शेजवान राईस तर नक्कीच करतो. नेहमी उरलेल्या भाताचे तेच तेच प्रकार खाऊन कंटाळा आला असेल ना तर हा राईसचा प्रकार नक्की करून पहा आणि एकदा केला ना माझी खात्री आहे तुम्ही परत परत कराल. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. मी एक पळी शेंगदाणा तेल घालून घेतलेले आहे. तुमच्याकडे जे तेल उपलब्ध आहे ना ते तेल तुम्ही घालू शकता. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा राई, पोह्याच्या चमच्याने एक चमचा उडदाची डाळ, एक चमचा चणा डाळ. गॅसची आच कुठेही मोठी न करता मंद ते मध्यम आचेवरती हलकेसे आपण हे सर्व जिन्नस भाजून घेऊयात. डाळी सर्व छान क्रंची होईपर्यंत भाजून घेतल्या ना तर दाताखाली आल्यानंतर खूप सुंदर असे लागतात. चार ते पाच काजूचे तुकडे, मूठभर शेंगदाणे. आता उरलेला भात किती आहे ना त्यानुसार सर्व साहित्याचं प्रमाण हे थोडंसं कमी जास्त होऊ शकतं किंवा ह्या सर्व साहित्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. दहा ते बारा कढीपत्त्याची पानं, तीन ते चार सुक्या लाल मिरच्या. काही टेक्निकल इश्यूमुळे कॅमेऱ्यामध्ये आलं टाकलेलं कॅप्चर झालेलं नाही, परंतु ह्या स्टेपला अर्धा इंच किसलेलं आलं जरूर घाला. पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घालून हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. छान खमंग अशी फोडणी तयार झाल्यानंतर त्यामध्ये जो उरलेला आपला भात आहे ना तो घालून घेऊयात. आम्ही रोजच्या जेवणामध्ये वाडा कोलम तांदळाचा भात खातो. तुम्ही जो तांदूळ वापरताना तो तांदूळ तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. भात शिजवताना मी त्यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्याचा अंदाज घेऊनच थोडंसं मी मीठ आता घालून घेतलेलं आहे. भातामध्ये तुम्ही मीठ घालत नसाल ना तर ह्या स्टेपला तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. आता तुम्हाला वाटेल या भातामध्ये विशेष असं काय आहे. शेवटी आपण त्यामध्ये एक सिक्रेट असा जिन्नस घालणार आहोत, त्यामुळे या भाताची टेस्ट ही पूर्णपणे बदलून जाते, तो म्हणजे लिंबाचा रस. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालून व्यवस्थित पुन्हा मिक्स करून एक पाच मिनटं त्यावरती मंद आचेवरती झाकण ठेवूयात. तर पाच मिनिटानंतर ह्या ठिकाणी पहा झटपट असा उरलेल्या भातापासून साऊथ इंडियन पद्धतीचा लेमन राईस तयार झालेला आहे. चवीला तर इतका भारी लागतो ना विचारू नका. ह्यासोबत लोणचं कोशिंबीरची तर अजिबातच गरज नाही. तर तुम्ही देखील अशा प्रकारे हा लेमन राईस करून पहा, कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी थोडी तरी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.